आज आपण प्रथम सत्र परीक्षा इयत्ता 9वी विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नक्की फायदा होणार आहे. परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न असे पडणार आहेत, त्यासाठी सराव करणं फार गरजेचं आहे. मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत, तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता आणि जास्तीत जास्त गुण मिळवू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, आता फर्स्ट टर्मची परीक्षा सुरू होणार आहे, त्यासाठी मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं, कारण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजणं फार महत्त्वाचं आहे.
चला.
तर first semester exam 2023ची ही परीक्षा आहे, इयत्ता 9वी, विषय सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1, 40 गुणांचा पेपर आहे, वेळ आहे 2 तास. तर हा प्रश्न मागील 2 वर्षापूर्वीचा आहे. तर जास्तीत जास्त सराव करा, ही प्रश्नपत्रिका संपूर्ण वहीमध्ये लिहून घ्या, पाठांतरण करा. न जाणे यातीलच एखादा प्रश्न येऊ शकतो किंवा अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, यासाठी अभ्यास करण्यासाठी खूप गरजेचे आहे. प्रश्नपत्रिका वहीमध्ये लिहून घ्या, प्रश्नाचा सराव करा, पाठांतरण करा, कशा प्रकारे प्रश्न येतात याचा पण सुद्धा अभ्यास करा. All questions are compulsory. Draw the neat label diagram whatever necessary, म्हणजे जिथे आवश्यकता असेल तिथे नावासहित आकृती छान काढा आणि कंपल्सरी आहेत सर्व प्रश्न. तर क्वेश्चन नंबर 1 आहे, write the correct option from given multiple choice. The kinetic energy is the body, तर 1/2 m e square. Second आहे, at what pH value is the solution consider to be the acidic, the 6 हे त्याचा आन्सर आहे. Next third, the SI unit of the electric potential difference is ohm. या ओहम या चिन्हाने दाखवतात यम, ओहम यम. ओके, तर नेक्स्ट 4 विचारलेलं आहे, is the simple radical. Simple radical Cl negative आहे, हे कंपाऊंड रॅडिकल आहेत, हे सर्व कंपाऊंड आहेत, हे सिम्पल आहे. फिफ्थ आहे, acceleration means change is dash dash the given velocity, the velocity हे त्याचं आन्सर आहे. सगळे क्वेश्चन्स कंपल्सरी असल्यामुळे हा प्रश्न 5 गुणांसाठी आहे आणि पाचही प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. तर असा असतो तुमचा पहिला प्रश्न ए. आता पहिला प्रश्न बीमध्ये काय असतं पहा. बीमध्ये सर्वात सुरुवातीला तुम्हाला विचारलं जातं ट्रू ऑर फॉल्स. आता ते कोणतंही असेल, कोणत्याही धड्यावरचं तुम्हाला विचारलं असेल, असं नाही की याच धड्यावरील विचारणार म्हणून. तुम्हाला जे सामायचे समजा हा पोर्शन असतो, तर 5 लेसन असतील, 5 लेसनमधील कुठल्याही एका धड्यावरती तुम्हाला विचारतील ट्रू ऑर फॉल्स, म्हणजे चुकी बरोबर. The pH of the rain water is 7, yes or no? True, this is sentence true. आणि दुसरा क्वेश्चन विचारतात तुम्हाला यामधील सब पॉईंट बीमधील find odd man out. Odd man out म्हणजे गटात न बसणारा शब्द ओळखा. रबर, ग्लास, ॲल्युमिनियम, वूड. हे रबर आणि ग्लास हे सगळे नॉन मेटल आहेत आणि विद्युतरोधकसुद्धा नाही आहेत, म्हणजे गुड कंडक्टिव्ह नाहीत, बॅड कंडक्टर आहेत. आणि ॲल्युमिनियम हा गुड कंडक्टरसुद्धा आहे आणि मेटलसुद्धा आहे. ओके, त्यामुळे हा ॲल्युमिनियम वेगळा आहे. नेक्स्ट आहे name of compound. याचं नाव काय आहे या कंपाऊंडचं? असं 1 मार्क्ससाठी कुठलाही क्वेश्चन कोणत्याही धड्यावरती विचारतात, म्हणून ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सगळं करणं फार गरजेचं आहे, कारण क्वेश्चन नंबर 1A आणि 1B आहे तो तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्येच असतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन काय विचारलं तुम्हाला, तर ह्याचं नाव आहे कॅल्शियम हायड्रॉक्साईड, हायड्रॉक्साईड 1 बॅट.
Okay, 1 watt is equal to 1 joules 1 second. Obtain the relation between horse power, joules and second. तर याचं जूल्स, हॉर्स पॉवर जे आहे ते वॅटमध्ये मोजतात, जूल आणि सेकंड. जूल म्हणजे 1 joule. 1 watt is equal to 1 joule upon 1 second. हा त्याचा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. पाचवा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, consider the relation between the atoms in the first pair and write. First पेअरमधील जे रिलेशन आहे तेच इथे तुम्हाला लिहायचं आहे फोर्समध्ये. याच्याकडे जर एम एक्स असेल तर याचं काय असणार आहे? F x. Okay, next question तुमचा विचारलेला आहे, गिव्ह the scientific reason. हा क्वेश्चन तुम्हाला दरवर्षी दर प्रश्नपत्रिकेमध्ये हा क्वेश्चन नंबर 2मध्ये असतोच असतो. क्वेश्चन नंबर 2 म्हणजे गिव्ह सायंटिफिक रिझन. हे तुम्ही परफेक्ट करून ठेवा. हा 4 मार्क्ससाठी आहे. यामधील तुम्हाला एनी 2 सांगितलेला आहे, 3पैकी 2 सोडवायचे आहेत. The velocity of an object at the rest consider to be the uniform. And second विचारलेले, butter milk spoil is kept in the copper or brass container. Third आहे the valency of the carbon 4. मराठीमध्ये एक्सप्लेन करून सांगूया आपण याच्यामध्ये. फॉर एक्झाम्पल हा घेऊया. The valency is the carbon is 4. Carbon is a tetravalent आपण म्हणतो. कार्बनला 4 व्हॅलन्सी असते, कारण कार्बनला 4 जागेवरती ॲटम जोडले गेले असतात आणि कार्बनचा 6 असल्यामुळे शेवटच्या कक्षेमध्ये त्याला फक्त 2च इलेक्ट्रॉन असतात आणि त्याला बाहेरच्या कक्षेमध्ये आउटरमोस्ट सेलमध्ये फक्त 2 इलेक्ट्रॉन असतात आणि त्याला 4 इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. तो कोव्हॅलंट करतो इतरांशी, म्हणून त्याला टेट्राव्हॅलंट असं म्हटलं जातं. आणि दूध हे आपल्या कॉपरच्या भांड्यामध्ये किंवा ब्रासच्या भांड्यामध्ये जर ठेवलं तर ते स्पॉईल होतं, खराब होतं ना किंवा नासतं, बटर. तर हे त्याचं मराठीमध्ये अर्थ होतो. तुम्ही त्याची उत्तरं शोधून तयारी करा. मी आता मोठी उत्तरं मी देत नाही आहे, छोटी छोटी उत्तरं मी फक्त सांगते. तुम्ही टेक्स्टबुकमध्ये आणि डायजेस्टमध्ये सर्च करून तुम्ही त्याची तयारी करा. Write the step of deduction of chemical formula of the following compound: magnesium chloride, potassium nitrate, valency. आता तुम्हाला इथे काय दिले पहा, मॅग्नेशियम क्लोराईड, पोटॅशियम नायट्रेट हे दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मॅग्नेशियमचे 2 मॉलिक्यूल, Clचं 1, पोटॅशियमचं 1, NO3चं 1, अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं त्याचं केमिकल फॉर्म्युला टाकून किमती टाकायच्या आहेत. Okay, state the Ohm's law. State the Ohm's law. Write the chemical equation of given the reaction. He reaction तुम्हाला रिॲक्शन टाईपमध्ये लिहायची. Zn dust then added the dilute H2SO4, म्हणजे Zn plus the dilute H2SO4, then it gives काय भेटणार आहे? ZnSO4, ZnSO4 plus H2. अशा प्रकारे तुम्हाला रिॲक्शन लिहिणं गरजेचं आहे. Then next तुम्ही बॅलन्स करून पाहिले रिॲक्शन जरा चेक करा पुन्हा एकदा तरी पण. डिस्टिंग्विश बिटवीन the cation आणि अनायन याच्यामधील फरक तुम्हाला स्पष्ट करायचा आहे. फरक स्पष्ट करायचा आहे. कॅटायन म्हणजे काय, अनायन म्हणजे निगेटिव्ह चार्ज, कॅटायन म्हणजे पॉझिटिव्ह वगैरे वगैरे डिटेल्समध्ये. Deduction of the molecular mass H2SO4. Molecular mass काढणं फार सोपं आहे. पहा तुम्हाला काय केलेलं आहे इथे, हायड्रोजनचं 2 मॉलिक्यूल आहेत, एसचा एकच आहे सल्फरचा, आणि ऑक्सिजनचे 4 मॉलिक्यूल आहेत. एका मॉलिक्यूलचं वेट किती आहे? 1. ऑक्सिजनचं किती आहे? 16 आणि सल्फरचं किती आहे? 32. जर ऑक्सिजनच्या एका मॉलिक्युलचं वजन 16 असेल तर 4 मॉलिक्यूलचं किती झालं? 16 इंटू 4 किती झालं? 64. आणि एसचं 34 आणि हायड्रोजनचं 1 आणि 2 आहेत म्हणजे 2च असतील. मग याचे हायड्रोजनचे 2 मॉलिक्यूल प्लस याचे 64 मॉलिक्यूल प्लस याचे 32, या तिन्हींची बेरीज किती? 98. म्हणजेच मॉलिक्युलर वेट किंवा मॉलिक्युलर मास किती आहे याचं? 98 आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. Question number 3, answer the following questions, give the any 5. Next for given the 3 example of Newton's third law of motion. कोणती देऊ शकता तुम्ही? Any action force have an equal position reaction force which and simultaneously वगैरे. आणि याचं काय, कंप्लीट the following table, हा टेबल तुम्हाला पूर्ण करायचा आहे. थीटा जेव्हा 0 असेल, कॉस 1 म्हणजे work is equal to F S, तेव्हा कन्क्लुजन तुमचं पॉझिटिव्ह येणार आहे. थीटा जेव्हा 90 डिग्री असेल, हे दोन्ही 0 असतील तेव्हा 0च येणार आहे. थीटा जेव्हा 180 असेल तेव्हा तुमचा हा कॉस थिटा मायनस म्हणजे निगेटिव्हमध्ये तुमचं वर्क होणार आहे. तर हे इम्पॉर्टंट आहे. Then सेमिस्टरला आणि फायनल एक्झामला सुद्धा हेच पेपर पॅटर्न स्ट्रक्चर असतं. यामध्ये प्रश्न क्रमांक 3मध्ये तुम्हाला ह्या रिॲक्शन दिल्या जातात आणि ह्या सर्व कार्बन कंपाऊंडमध्ये जास्त असतात किंवा डिस्प्लेसमेंट रिॲक्शनमध्ये असतं, केमिकल रिॲक्शनमध्ये चॅप्टरमध्ये आहे. या रिॲक्शन तुम्हाला पूर्ण करायच्या आहे. तुम्ही इथे पाहू शकता. ओके, दिसते तुम्हाला स्क्रीनवरती. काय डाऊट्स असतील तर मला कमेंट्स करा. काय प्रॉब्लेम असेल, एखादा प्रश्न समजला नसेल, एक्सप्लेनेशन हवं असेल तर मला सांगा. मी प्रश्नपत्रिकेमध्ये जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन देत नाही आहे, कारण वेळ फार होतो आणि व्हिडिओ पण फार मोठा लेंदी होतो. मग तुम्ही सगळा व्हिडिओ पाहणार नाही, कंटाळा येईल असा व्हिडिओ होतो, म्हणून मी शॉर्टमध्ये सांगते थोडंसं. Answer the following questions. What is conductor म्हणजे काय, what is insulator म्हणजे काय, त्याचे 2 एक्झाम्पल द्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला किती सांगितलेत? एनी 5 सांगितलेत, म्हणजे 5 प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. हा पण प्रश्न फार सोपा आहे. पहा, गिव्ह the reason, हा सोडवायचेच आहे. Solve the example. What is the different way to velocity to the body be change, given the example of which. याचं वेलोसिटीसुद्धा एक तुम्ही एखादं उदाहरण देऊ शकता. आणि यामध्ये काय करा माहिती आहे का तुम्हाला, तुम्ही गिवन जरी लिहिलं तरी हाफ मार्क्स मिळतो, फॉर्म्युला लिहिला तर हाफ मार्क्स मिळतो, व्हॅल्यू पुटअप केला तर हाफ मार्क्स मिळतो आणि कॅल्क्युलेशन केलं तर हाफ आणि सगळ्यात लास्ट ॲन्सरला हाफ. तर अशा प्रकारे तुम्ही जरी तुमचं स्टेटमेंट गिवन the statement असेल किंवा फॉर्म्युला जरी करेक्शन आला तरी तुम्हाला 1 मार्क इझिली मिळून जातो. नेक्स्ट आहे कंप्लीट the chart. इथे कार्बन, फ्लोरिन, मॅग्नेशियम दिलं आहे, यांच्या ॲटॉमिक नंबर दिलेला आहे, कॉन्फिगरेशन दिलं आहे, व्हॅलन्सी तुम्हाला टाकायची आहे. फिलिंग the ब्लँक्समध्ये आहेत 1 2 3 4 5 6, 3 मार्कासाठी ह्या गाळ्या जागा आहेत. एक ॲन्सर बरोबर आहे तुम्हाला हाफ मार्क्स मिळणार आहे. प्रत्येक एका ॲन्सरसाठी हाफ हाफ मार्क्स मिळणार आहे. जेवढं करेक्शन असेल तेवढंच मार्क्स मिळतात. खूप सोपं आहे. कार्बनचे व्हॅल्यू इथे पहा, आता आपण याचा ॲन्सर पहा इथेच आहे. क्वेश्चन नंबर 2मध्ये तुम्हाला विचारलं ना, the valency of the carbon is 4, बरोबर? तर कार्बनची व्हॅलन्सी 4 काय, तर याचं उत्तर इथे आहे पहा. कार्बनचा ॲटॉमिक नंबर आहे 6, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2 4 आणि इलेक्ट्रॉनिक व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे 4, म्हणजे शेवटच्या आउटरमोस्टमध्ये आहेत 4. मी तिथे सॉरी, तिथे चुकून मी बोलली आउटरमोस्ट सेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहेत, सॉरी फॉर that. शेवटच्या कक्षेमध्ये आपले 4 इलेक्ट्रॉन असतात आणि ते 4 इलेक्ट्रॉन्स तो कार्बन इझिली कोणाला द्यायलाही तयार असतो आणि कोणाकडून घ्यायलाही तयार असतो, म्हणून हा 4 इलेक्ट्रॉन देतो, म्हणून याला आपण टेट्राव्हॅलंट असं म्हटलेलं आहे. म्हणजेच कार्बनच्या संयुज जे आहे, व्हॅलन्सी जी आहे ती 4 असते. फ्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉन आहेत 9, ॲटॉमिक नंबर, याचं electronic configuration 2 7, valence electron 7. Valence म्हणजे शेवटच्या आउटरमोस्ट सेलमध्ये असणारे इलेक्ट्रॉन आणि व्हॅलन्सी म्हणजे आपण कोणाला तरी देतो किंवा कोणाकडून तरी घेतो, याला म्हणतो आपण व्हॅलन्सी. मॅग्नेशियमचे 12, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2 8 2, शेवटच्या कक्षेमध्ये 2 असतात. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजे आउटरमोस्ट सेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात आणि व्हॅलन्स म्हणजे दुसऱ्यांना इझिली देतात म्हणून 2. ते काय आहे, डज कायनेटिक एनर्जी हिने एक्सप्लेन करायचं आहे. क्वेश्चन नंबर 4मध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, obtain an expression for the effective resistance when the number of resistance are the connected to the parallelogram parallel with diagram. Resistance तुम्हाला पॅरलल रेजिस्टन्सची फिगर काढायची आहे विथ लेबलिंग. नंतर शेवटचा जो प्रश्न असतो तो तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह सॉरी आकृती पाहून प्रश्न सोडवायचा असतो किंवा एखादी आकृती दिली जाते, एखादा पॅराग्राफ दिला जातो आणि त्याचं वाचन करून तुम्हाला त्याची उत्तरं दिली जातात आकृतीचं वाचन करून. तर इथे तुम्हाला आकृती न देता पॅराग्राफ दिलेला आहे. pH a number which the indicate it's the acidic basic nature of the solution. मी वाचत नाही, तुम्ही वाचून घ्या, तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. तुम्हाला हवं तर मी अजून झूम करते, तुम्ही स्वतः झूम करून पाहू शकता. पूर्ण पॅराग्राफ वाचून घ्या आणि म्हणजे तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देता येतील. पहिला प्रश्न काय विचारले तो आपण पाहूया. 5 मार्काला 5 प्रश्न असतात. यातील जेवढे प्रश्न बरोबर येतील तेवढे गुण तुम्हाला मिळणार, जेवढे चुकणार तेवढे जाणार. तर व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत पाहिला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत पाठवा, कारण की आत्ता लगेच 20 दिवसाआड 22, 20, 22, 25 दिवसानंतर तुमची प्रथम सत्र परीक्षा सुरू होते, म्हणजे first term. What is the mean by pH solution, what is the pH of rain, what is the pH of pure water, what is the pH of lemon juice solution, what is the pH washing soda solution. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त विचारले जातात. तर सर्वांना हॅपी दिवाळी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे पेपर सोडवा. आवडला असेल तर, जरा जरी आवडला असेल तरी एक सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या सब्जेक्ट घेऊन, दुसऱ्या विषय घेऊन.
अशा प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, शेअर करा आणि जास्तीत जास्त पाहिल्यानंतर thank you.